तर सकाळच्या घाईगडबडीत अतिशय 5 मिनिटांमध्ये तयार होणारा नाश्ता आपण बघतोय. चला तर मग सुरू करूया. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, त्याला मस्त गरम करून घ्यायचं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा अतिशय बारीक चिरलेला, त्याला 1 ते 1.5 मिनिटं सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून त्याला देखील फ्राय करून घ्यायचा 1 ते 1.5 मिनिटं, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. अशा रीतीने मस्त सॉफ्ट करायचा आहे त्याला. आता एक लहान आकाराचा शिमला आणि पत्ताकोबी बारीक चिरून त्याला देखील 1 ते 1.5 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवरच फ्राय करायचा आहे. थोडासा क्रंच पाहिजे त्याच्यामध्ये, पूर्ण शिजवायचा नाही, 1 ते 1.5 मिनिटच. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडीशी लाल तिखट मिरची पावडर टाकायची, चिकन मसाला थोडासा आणि थोडीशी धने पावडर, अर्धा अर्धा चम्मच टाकलं तरी चालेल. आणि आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आणि व्यवस्थितरित्या त्याला मिक्स करून घ्यायचे, 1 मिनिटं फ्राय करून घ्यायचे छान रीतीने. आता 2 अंडी त्याच्यामध्ये फोडून आपल्याला मिक्स करून घ्यायचेत, फ्राय करून घ्यायचेत. 1 ते 1.5 मिनिटं त्याला लागतील भुर्जी तयार व्हायला. तर आपल्याला थोडक्यात भुर्जी त्याची तयार करून घ्यायची. हे बघा, आता छान रीतीने भुर्जी अतिशय मोकळी झालेली, मोकळीच छान लागते भुर्जी तशी तर. आता एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचंय, त्याला मेल्ट करून घ्यायचंय. आता लाल तिखट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि पाव असा मधोमध कापून त्याला दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचा आहे छान रीतीने. हे बघा, अशा रीतीने. तर तुम्हाला जेवढे पाव हवे असतील तेवढे सेम पद्धतीने तुम्ही फ्राय करून घ्यायचे. आणि ही आपली भुर्जी मसाला आणि मस्तपैकी बटर पाव आपले तयार आहेत. तुम्ही याला सकाळी घाई गडबडीमध्ये अतिशय 5 मिनिटात रेडी होतो आणि थोडासा ऑप्शन आहे ऑमलेट पाव किंवा चहासाठी. तर सुंदर रेसिपी ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. चॅनलला आपलं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.